Welcome back to my channel guys. तो माझं पाणी आता चुल्यावरती ताप रहा है और अभी मैं अंघोल करूँगा. अंघोल करके फिर फ्रेश होके नाश्ता करूँगा.
Yeah, boy.
मित्रांनो, कसं दिसतोय मी आता? माझी अंघोळ बिंघोळ करून झाले. ते मगाशी एडिटिंग होती ती <laughs> मस्तीच होती. तर आता मी नाश्ता करून घेतो. तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजता आहेत आणि मला आता काम पडलं इकडे. हे भांडी घासायची आहेत. हे याच्यामध्ये भाजी होती, तर मी बोललो ते भाजी फेकण्यापेक्षा मी खातो. तर मी चपातीचे रोल करून आता खातो भाजी. आणि ह्यो गांडू अजून झोपलाय. त्याला पण एक काम काम वाटून देणार. मी भांडी घासतो, त्याला पाणी भरून देणार. आणि झोपून उठल्या उठल्या त्याने गेम चालू केले. हा काय?
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
अं, त्याचं असं झालं की आहे ना, मगाशी आहे ना टॉर्च लावून आहे ना व्हिडिओ काढत होतो आणि आहे ना माझ्या डोळ्यावरती आहे ना जी मोबाईलची लाईट आहे ना ती जाम जोरात लागली. तर आहे ना समोरचं काळं काळं दिसत होतं. तर मी बोललो आता गॉगल लावूनच घाल काढतो व्हिडिओ. मच्छीचा वाटा कसा लावतात तसा बालड्यामध्ये बघा, बालड्या बालड्यांमध्ये बाटल्यांचा वाटा लावला त्याने. त्याने आता पाईप चालू केलाय. पाणी आहे का नाही? स्लो केलाय. मेन करून आमचं गरजेची वस्तू म्हणजे हे, जे की पूर्णच खाली झालंय. आणि जर आज भरलं नाही पाणी, मग उद्या सगळ्यांची टाईट आहे फिश. ना बाथरूमला पाणी ना कशाला आंघोळीला.
Two hours later.
तर मित्रांनो, मम्मी पण आले कामावरून. तर मित्रांनो, मम्मीने हे आणलंय ऍपल आणि पपई. मी सांगितलेलं ना तुम्हाला की मम्मीला मी सांगितलं आणायला. बघा कशी बघते कमरेवर हात ठेवून.
तो क्या नाचो मैं?
ते तर संपणारच.
तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.